नववीतच वडिलांचं छत्र हरपलेलं. आईचे काबाड कष्ट मात्र सार्थकी ठरले. शिकण्याची जिद्द आहे, पण आर्थिक आधार मिळाला नाही. आईने मात्र हिंमत न हरता मुलांना पाठबळ व लोकांची रोजंदारी करून, लोकांची शेती वगैरे काबाड कष्ट करून मुलीला शिक्षण देते. आईचे हेच कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर अमृता बोभाटे हिने 12वीच्या परीक्षेत सायन्समधून 90.50% गुण मिळवलेत. आईच्या कष्टाचे पांग फेडण्यासाठी अमृताला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी व्हायचे. राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली गावातील अमृताच्या धडपडीची कहाणी विलक्षण आहे. वडील पतसंस्थेत मॅनेजर होते, मात्र ती नववीत असतानाच आजारपणानं त्यांचा मृत्यू झाला. नंतर आई रुपाली बोभाटे यांनीच काबाड कष्ट करत मुलांचं पालनपोषण केलं. दरम्यान अमृताचं प्राथमिक शिक्षण गावच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत झालं. आपल्याला शिकून अधिकारी व्हायचे हे लक्षात घेऊन तिथे सातत्यानं पहिला नंबर मिळवला. सोन्याची शिरोली हायस्कूलमध्ये दहावीत 96.20% गुण मिळवून ती तालुक्यात प्रथम आली. 12वीला गैबी राधानगरी येथील जेनेसिस स्कूल ऑफ कॉलेजमध्ये सायन्स शाखेत 90.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली. शाळेत व कॉलेजमध्ये अमृताचा दिनक्रम अतिशय कष्टाचा. सकाळी 9 वाजेपर्यंत मिळेल तेवढा वेळ अभ्यास, मग सायंकाळी 5 वाजेपर्यंत शाळेत, संध्याकाळी 7 वाजता जेवण मिळायचं, त्यानंतर 10 ते 11 वाजेपर्यंत अभ्यास. हा वेळ कमी पडू लागल्यानंतर अमृताने पहाटे 4 वाजता उठून अभ्यासाला सुरुवात केली आणि हे यश मिळवलं. परिस्थितीवर मात करून आपण शिकल्याशिवाय पर्याय नाही ही जाणीव प्रत्येक विद्यार्थ्यांना झाली की यश मिळण्यास वेळ लागत नाही हे अमृतानं सिद्ध करून दाखवलं. पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून, शैक्षणिक वर्तुळातून व विविध संस्थेच्या माध्यमातून तिचं भरभरून कौतुक होत आहे. अमृताला जेनेसिस इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष व गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, प्राचार्य शोभराज माळवी व सर्व शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तसेच अमृता बोभाटे यांचा भाऊ विघ्नेश बोभाटे हा सुद्धा पहिलीपासून ते दहावीपर्यंत वर्गात पहिला असं नावलौकिक मिळवतोय. यावेळी Marathi S News चॅनलचे आमचे गुडाळचे प्रतिनिधी संभाजी कांबळे यांनी अमृताची भेट घेतली. यावेळी बोलताना अमृता म्हणाली की माझं ध्येय एखाद्या मुंगीनं डोंगर चढण्यासारखं आहे. फक्त माझ्या पंखांना बळ मिळायला हवं, मग मी ग्रेट सक्सेस मिळवून दाखवीन अशी जिद्द अमृताकडे आहे. स्पर्धा परीक्षेत करिअर करून सर्वोच्च अधिकारी पदावर पोहोचायचे. गरिबीचे चटके कसे असतात हे आजवर कळून चुकलंय, म्हणून चांगलं शिक्षण घेऊन मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. IAS सारखी सर्वोच्च परीक्षा उत्तीर्ण होण्याचं माझं ध्येय आहे. फक्त माझ्या कुटुंबालाच नव्हे तर माझ्यासारख्या इतर मुलांनाही मदत करायची आहे असं सांगितलं. दरम्यान अमृताचं स्वप्न साकार करण्यासाठी दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेऊन अमृताला मदत करण्याची गरज निर्माण झाली आहे. Marathi S न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.